नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अशा परिस्थितीत राग देखील बनतो एक चांगला गुण. काय म्हणतात गीता उपदेशात श्रीकृष्ण? चला तर मग पाहूया अशा कोणत्या परिस्थितीत राग देखील बनतो एक चांगला गुण. श्रीमद भागवद्गीतेचे ज्ञान जीवनासाठी उपयुक्त मानले जाते. त्याचे पालन करणारी व्यक्ती सर्वोत्तम आहे. श्रीकृष्णाच्या अनमोल शिकवणीबद्दल जाणून घेऊया. श्रीमद भागवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाच्या शिकवणुकीचे वर्णन आहे. गीतेची ही शिकवण श्रीकृष्णाने अर्जुनाला महाभारतात युद्धाच्या वेळी दिली होती. गीतेत दिलेली शिकवण आजही तितकीच समर्पक आहे आणि माणसाला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवते. गीतेचे वचन जीवनात अंगीकारल्याने माणसाची खूप प्रगती होते. गीता हा एकमेव धर्मग्रंथ आहे जो मानवाला जगायला शिकवतो. गीता हा एकमेव धर्मग्रंथ आहे जो मानवाला जगायला शिकवतो. गीता जीवनातील धर्म, कृती आणि प्रेमाचे धडे देते. श्रीमद भागवत गीतेचे ज्ञान मानवी जीवनासाठी उपयुक्त मानले जाते. गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारी व्यक्ती सर्वश्रेष्ठ आहे. श्रीकृष्णाच्या अनमोल शिकवणीबद्दल जाणून घेऊया. कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भू मा ते संगोस्त कर्मणी. अर्थ, तुमचा अधिकार फक्त तुमच्या कर्मावर आहे. तुमचा अधिकार फक्त तुमच्या कर्मावर आहे. तुमच्या कर्माच्या फलावर कधीच नाही. तुमचा अधिकार फक्त तुमची कर्तव्य पार पाडण्यातच आहे, फलामध्ये कधीच नाही. म्हणून आपल्या कर्माच्या परिणामाचे कारण बनू नका आणि आपल्या निष्क्रियतेशी संलग्न होऊ नका. म्हणून आपल्या कर्माच्या परिणामाचे कारण बनू नका आणि आपल्या निष्क्रियतेशी संलग्न होऊ नका. राग कधी पुण्य बनतो? श्रीकृष्ण म्हणतात की क्रोध हा धर्म आणि प्रतिष्ठेसाठी उपयोगी आले तर पुण्य बनतो आणि जेव्हा धर्म आणि प्रतिष्ठा वाचू शकत नाही तेव्हा सहिष्णुता पाप बनते. तेव्हा सहिष्णुता पाप बनते. गीता म्हणते की माणूस नाही तर त्याची कृती चांगली. गीता म्हणते की माणूस नाही तर त्याची कृती चांगली किंवा वाईट आहे आणि त्याच्या कृतीनुसार त्याला समान फळ मिळते. श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की दुसऱ्याच्या कर्तव्याचे पालन करण्यात भीती असते. दुसऱ्याच्या कर्तव्याचे पालन करण्यात भीती असते आणि स्वतःच्या धर्मात मरणे चांगले. म्हणजेच इतरांचे अनुकरण किंवा अनुकरण करण्यापेक्षा स्वतःचा धर्म ओळखला पाहिजे. इतरांचे अनुकरण केल्याने मनात भीती निर्माण होते.
इतरांचे अनुकरण केल्याने मनात भीती निर्माण होते. श्रीकृष्णाच्या मते भीती दूर करण्याचा एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे स्वतःचा धर्म ओळखून त्यात जगणे. गीताच्या मते तुम्हाला काय हवे आहे ते काळजीपूर्वक समजून घ्या आणि ते साध्य करण्यासाठी तुमचे संपूर्ण आयुष्य वाहून घ्या. हा धर्म आहे. श्रीकृष्ण म्हणतात की शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. ही वस्तुस्थिती कळल्यानंतरही माणसाला आपल्या नश्वर शरीराचा अभिमान वाटतो, जो निरुपयोगी आहे. शरीराचा अभिमान न बाळगता माणसाने सत्याचा स्वीकार करावा. शरीराचा अभिमान न बाळगता माणसाने सत्याचा स्वीकार करावा. तुम्ही आनंदी आहात की दुःखी? तुम्ही आनंदी आहात की दुःखी दोन्ही तुमच्या विचारांवर अवलंबून आहे. जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर तुम्ही प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहाल. जर तुम्ही नकारात्मक विचार आणाल तर तुम्ही दुःखी व्हाल. जर तुम्ही नकारात्मक विचार आणाल तर तुम्ही दुःखी व्हाल. विचार हे प्रत्येक माणसाचे शत्रू आहे आणि मित्र असतात. कोणासोबत चालल्याने ना आनंद मिळतो ना कोणतेही ध्येय साध्य होते. म्हणून माणसाने नेहमी आपले मत ठाम ठेवून एकटेच चालले पाहिजे. स्वकर्मावर विश्वास ठेवला पाहिजे. म्हणून गीतेमधले ज्ञान आपल्यामध्ये आणले पाहिजे. अशा प्रकारे आज आपण पाहिलं, कोणत्याही परिस्थितीत राग देखील बनतो एक चांगला गुण, गीता उपदेशात श्रीकृष्णाने म्हटलेलं आहे. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.